नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. महिलांनी गुरुचरित्र पारायण करावे का किंवा केले तरी का करू नये? संकल्प कसा करावा? संपूर्ण नियम अटीसहित हे पारायण करत असताना साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. त्यामुळे हे पारायण अवश्य करा. आणि काय नियम अटी आहेत तर आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता अवश्य पहा. श्रीपाद श्री वल्लभ दत्त संप्रदायातील आद्य जगद्गुरू साक्षात दत्तावतारी युगपुरुष श्रीपद स्वामी श्री नृसिंह सरस्वती यांच्या अलौकिक जीवन जीवनकार्याच्या त्यांच्या दैवी प्रकटीचे विविध दाखले व त्याविषयीचे प्रत्यंतर आणि त्यांच्या तमाम भक्त समाजाला आलेली अनुभूती या सर्वांचे सार म्हणजे प्रस्तुतीचा संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ होय. त्रैलोक्य त्रिमूर्ती दत्तात्रेयांनी विविध चोवीस गुरु करून वंदनीय गुरूंच्या लौकिकात खरे तर खूपच मोलाची भर घातली. कलियुगात मनोवांछित वर मिळवायचा असेल आणि परमार्थाची कास धरून भवसागर तरून जायचे असेल तर श्री गुरुलीला समर्पित होणे हाच एकमेव मोक्षप्राप्तीचा मार्ग आहे. प्रस्तुतच्या ग्रंथामध्ये श्री गुरु दत्तात्रय यांनी दाखविलेल्या प्रसंगानुरूप अलौकिक तितक्याच अद्भुत दृष्टांतांचा समावेश आहे. तसेच सारभूत इष्ट अनिष्ट फलप्राप्तीच्या संदर्भासह तपशीलवार उल्लेख देण्यात आला आहे. श्रीपाद श्री वल्लभ दत्तभक्तांनी सदर ग्रंथाचे पठण करून त्याचा स्वतःच अनुभव घ्यावा हे उत्तम. ज्या भक्तांना आपल्या सांसारिक कामा कामनापूर्तीसाठी आपल्या इष्टकामना सिद्ध सिद्ध्यर्थ शुद्ध चित्ताने संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाची अकरा आवर्तने करावीत. म्हणजे अकरा वेळा ग्रंथ संपूर्ण वाचावा. साधकाला वीस ते तीस मिनिटे सलग वेळ लागेल. त्याने सकाळी स्नान झाल्यावर किंवा सायंकाळी हातपाय धुवून देवासमोर धूप दीप लावून रोज एक वेळा संपूर्ण ग्रंथ वाचावा. असे वाचन केले म्हणजे अकरा दिवसात अकरा पारायणे होतील. अकराव्या दिवशी पारायणे करावेत, पारणे करावेत. महानैवेद्य आरत्या करून भोजनास संवासन ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. कार्यसिद्धीसाठी या पुस्तक रूपी स्वामींच्या या ग्रंथाच्या अकरा, एकवीस, एकावन्न प्रती द्याव्यात. शुभम भवतु. जय जय दत्त अवधूता, जय जय दत्ता अतिसुता, जय जय दत्ता भगवंता, प्रसन्न व्हावे तू आता.
हा ग्रंथ स्त्रियांनी वाचण्यास काहीही हरकत नाही. इथे सुस्पष्ट असं दिलेलं आहे. ग्रंथपठणाचे नियम. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख बसावे. वाचनासाठी एक ठराविक वेळ असावी. श्री दत्तात्रेयांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व श्री दत्तात्रेयांचे आवाहन करावे. वाचन शुचिर्भूतपणाने करावे. सप्ताहात केवळ सात्विक आहार, शाकाहार घ्यावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात, असा श्रद्धेचे श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. कार्यसिद्धीसाठी या पुस्तक रूपी स्वामींच्या या ग्रंथाच्या अकरा, एकवीस, एकावन्न प्रती द्याव्यात. आचमन व प्राणायाम. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. पहिल्या तीन नावांनी आचमन करून चौथ्या नावाने पळीभर पाणी ताम्हणात सोडणे. नंतर ओम विष्णुवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. देवतावंदन करताना आपल्याला हातामध्ये अक्षता घेऊन दोन्ही हात एकत्र जोडून देवतेकडे दृष्टी लावून एकचित्त व्हावे एकचित्त व्हावे. ओम श्रीम मन्म ओ ओम श्रीम मन्म हागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. श्री सद्गुरु नृ श्री सद्गुरु नृसिंह सरस्वते नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. मातापितृभ्यां नमः. श्री गुरुभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु.
हे करून नंतर संकल्प बोलायचा आहे. श्रीमद भगवद्गीता श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेत वाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणतीरे शालिवाहनशके नाम संवत्सरे कायने तृलो मासे पक्षे तिथौ वासरे दिवसनक्षत्रे विष्णुयोगे विष्णुकरणे स्थिते वर्तमानचंद्रे स्थिते श्रीसूर्ये स्थिते देवगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थानास्थितेषु सत्सु शुभनामयोगे शुभकरणे एवंगुण विशेषण विशिष्ट्यांचा शुभ पुण्यतिथौ. येथे पूजा करणाऱ्याने स्वतःचे नाव म्हणावे. या ठिकाणी योग्य शब्द वापरावेत, म्हणजे जे तुमचे नाव आहे ते तुमचे इथे नाव वापरायचे आहे. मम आत्मन श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम अखंड लक्ष्मी प्राप्त्यर्थम सकलारिष्ट शांत्यर्थम श्री परमेश्वर श्रीपाद श्री वल्लभ श्री सद्गुरु श्री दत्तात्रेय देवता प्रीत्यर्थम श्री गुरुचरित्र एकादश पारणे अहं करिष्ये. तत्रादौ निर्विघ्नं तासिद्ध्यर्थं महागणपती स्मरणचं करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. श्री महागणगणपतये नमः. आता हा जो मंत्र आहे तो म्हणून आपल्याला ग्रंथाची सुरुवात करायची आहे. तर ते मी काय आहे ते सांगते. अथ ग्रंथपूजा पुस्तकरूपे रूपिण्यै सरस्वत्यै नमः. ग्रंथपुष्प तुलसीदल हरिद्रा कुंकुमाक्षतां समर्पयामि. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामि. नंतर उजव्या हाताने उदक सोडून पारायणास प्रारंभ करावा आणि यानंतर आपला अध्याय पहिला यापासून आपल्याला ग्रंथाची सुरुवात करायची आहे. तर असे हे नियम होते. महिलांनी नियम पाळावेत, पुरुषांनीही पाळावेत, सर्वांसाठी नियम एकच आहेत. परंतु गर्भवती महिला जी आहे ती पारायण करू शकते का असं म्हटलं जातं. तर तुम्हाला त्याचं उत्तर जे आहे नक्कीच ह्या व्हिडिओमध्ये मिळालं असेल.
व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ही सेवा जी आहे तुम्ही दत्त जयंतीपर्यंत, उद्यापासून दत्त जयंतीपर्यंत नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला यश जाणवेल. चला बाय. श्री स्वामी समर्थ.